कारण तुम्ही जर एवढा वेळ घेल तर खूप गोष्टींचा सामना करावा लागेल. अंधार आता होईल काही वेळेमध्ये. एक षटकाची लढत आहे. अतुल भालेकर आणि त्यांच्या साथीला पार्थेश भालेकर मैदानामध्ये दाखल झालेत आणि पहिलं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवर रोहित, ज्यांनी आधीच्या मॅच मध्ये हिट गोलंदाजी केली होती, आपल्या संघाला उपांत्य लढतीमध्ये दाखल केलं. एक करंडक तर मिळणार आहे, परंतु अंतिम लढतीमध्ये कोण खेळेल? पहिला चेंडू वेगवाने हाताळला जातोय. बॅटची वरची कडा, एक धाव प्राप्त होते. अतुल भालेकर अतुल भालेकर यांना आता चार कर सहा कर, पण मोठ्या धावा कर आता संपूर्ण टीम म्हणत असेल, कारण या खेळाडूची ओळख एक वेगवान गोलंदाज तोफखाना म्हणून ओळखला जातो. पण आता बॅटिंग करायची आहे. पहिल्या चेंडूवर एक धाव आली आहे. बॉटमला लागलाय बॅटच्या, एक धाव पुन्हा एकदा गोशांकी क्षेत्रामध्ये. पहिल्या दोन चेंडूवर दोन सिंगल आल्यात. नाराज आहेत स्वतःवर अतुल भालेकर, कारण आता थोडासा अंधाराचं साम्राज्य देखील पसरलं जात आहे अमित दादा, कारण या मॅच मध्ये तुम्हाला अप्रतिम खेळ करावा लागेल, सर्वोच्च दर्जाचा खेळ करावा लागेल. आता नाही तर पुढच्या वर्षीची वाट पाहावी लागेल या बॉस चषकाची. ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, चेंडू आणि बॅटचा संपर्क होत नाही. या पंचांकडे पाहत असताना पंच सांगतायत की योग्य चेंडू आहे, डॉट बॉल. पहिल्या तीन चेंडूंचा खेळ झालाय. टीमची धावसंख्या दोन. एक मोठा फटका जरी आला, दहा धावा झाल्या तर मजा येईल. दहा कराव्या लागतील. पहिल्या तीन चेंडूवर दोन धावा आल्या, तीन चेंडूंचा खेळ बाकी आहे. इथे वेगाने चेंडू हाताळण्याचा प्रयत्न, वाईड प्लस वन, दोन अवांतर धावा, दोन एक्स्ट्रा, चार धावा धाव फलकावर. कारण दुसऱ्या डावामध्ये तुम्हाला एका षटकाची सामना आहे म्हणजे अतुल भालेकर यांचं एक षटक. या अंधारामध्ये त्यांचा चेंडू दिसेल का हे बघायला. आठ ते दहा झाल्या. पहा मिरासवाडीचे छोटे खेळाडू वेद आणि विहान टाळ्या वाजवतात आपल्या संघासाठी. हे गावच्या क्रिकेटवरचं प्रेम आहे, हे ग्रामीण क्रिकेट आहे. फुलटॉस चेंडू ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, इथे देखील गोशांकी क्षेत्रामध्ये एक धाव, पाच चेंडूमध्ये पाच धावा. अद्याप ज्या धावा सगळ्या आल्या त्या बिहाइंड the wicket आल्या, म्हणजे गोशांकी क्षेत्रामध्ये. वाईड प्लस आले ती देखील गोशांकी क्षेत्रामध्ये. तीन सिंगल आल्या त्या देखील गोशांकी क्षेत्रामध्ये. वन टू गो. पाच चौकाराला नऊ होतील, षटकाराला अकरा होतील, डॉट आला तर सहा धावांचं लक्ष. चांगला हेलिकॉप्टर खेळण्याचा प्रयत्न, जमीन लगत फटका केला, एक्स्ट्रा कव्हर आहे डीपला, एकदा प्राप्त केला, दुहेरीचा प्रयत्न केला जाईल, दुसरी धाव देखील प्राप्त केली जाते. फेकी थोडीशी खराब होते, तिहेरीचा प्रयत्न इथे होईल का? तिसऱ्या धावेचा प्रयत्न इथे फेकी यष्टीरक्षकाच्या दिशेने केले आहे. दोन धावांचा प्रयत्न झालाय. सात धावा धाव फलकावर, आठ धावांचं लक्ष विजयासाठी मिरासवाडी. सहा चेंडू मध्ये करायचे आहेत आठ धावा.
चला वन साइड जिव्हाळा फास्ट करा थोडंसं भावानो. आजच्या दिवसामध्ये तब्बल तेरा हजार लोकांनी या स्पर्धेचा आनंद घेतलाय आणि खासियत आहे बॉस चषकाची. बॉस चषक दोन हजार पंचवीस आपण थरार पाहतोय आणि तब्बल ही तिसऱ्या दिवसामध्ये हा अडतीसावा सामना बाकी आहे, चालू आहे आणि या चेंडूंचे पॅकेट हरवलेत अजून या मॅच स्पर्धेमध्ये तब्बल पस्तीस पस्तीस गुणिले बारा होतात तब्बल तीनशे चौऱ्याहत्तर. तीनशे चौऱ्याहत्तर चेंडू हरवलेत म्हणजे आता चेंडूंचे आमचे स्पॉन्सर बोलत असेल पहिल्या दुसऱ्या क्रमांकाचं प्राइस दिलं असतं बरं झालं असतं. हे क्रिकेट आहे, पावसाळी रबर बॉल क्रिकेट आहे, शकदे चेंडू हरवले तब्बल तीनशे चौऱ्याहत्तर या स्पर्धेमध्ये. विचार करा, तीनशे चौऱ्याहत्तर चेंडू रबर बॉल स्पर्धेमध्ये हरवणं, टेनिस बॉलची स्पर्धा चांगल्या त्यापेक्षा.
आजच्या दिवसातली सतरावी मॅच चालू आहे. हो सर, आजच्या दिवसातली
आणि ही चेंडूंची माहिती कुणाल म्हात्रे यांनी आपल्या पीसी मध्ये जपून ठेवले. ही खासियत आहे OM SAI M T सीची. पण त्या कुत्र्याला शोधत असेल OM SAI M T C वाले, कारण त्या कुत्र्याने आज मोठं काम काढलं वायरीचं. ती वायर तुटली, त्यानंतर पहा काय चलाकीने कुणाल म्हात्रे गेले ते वायर आणली. चला मॅच चालू ठेवा. वन साइड जिव्हाळा, सहा मध्ये करायचे आहेत आठ, सहा मध्ये करायचे आहेत आठ धावा. चला स्पीडअप करा, अजून फायनल बाकी आहे. लाईट्स नाही त्या मैदानामध्ये.
सर पेन आहे का?
सहा चेंडूमध्ये आठ धावांची गरज. संतोष सूर्यवंशी त्यांच्या साथीला आहेत किरण सूर्यवंशी. आणि सूर्यवंशी हे नाव ऐकलं की सेटमॅक्सची आठवण येते, सूर्यवंशम. चला प्लीज मॅच चालू करा. सहा मध्ये करायचे आहेत आठ धावा. सातारा टेनिस बॉल क्रिकेटचा मलिंगा अतुल भालेकर सज्ज होत असताना गोलंदाजी मार्कवर. आता खरी मजा येईल की अतुल भालेकर यांचे चेंडू दिसतायत का, कारण आता थोडासा अंधार देखील झालाय. आणि समोर आजच्या दिवसभरातील ए वन जोडी मिरसवाडीची. पहिला चेंडू पंच केलाय मिड विकेटला, क्षेत्ररक्षक आहेत तैनात, केले चुकी, चार धावा चौकार. पहिल्या पहिल्या षटकामध्ये पहिल्या डावामध्ये एकही मोठा फटका आला नव्हता. दुसऱ्या षटका दुसऱ्या डावामध्ये पहिल्या चेंडूवर आलाय चौकार. पाच मध्ये आता चार धावांची आवश्यकता. आणि मी म्हणेन कदाचित अतुल भालेकर थोडेसे दमले असावे, कारण सातत्याने सामने खेळतायत, ब्रेक मिळाला नाहीये. पाच मध्ये चारची गरज. प्रयत्न चांगला केला, चौकार वाचवू शकले नाहीयेत. स्पीडअप करा कॅप्टन ट्वेंटी सिक्स, थोडस मॅचला गती द्या मित्रा.
पाच मध्ये चार. कमबॅक होईल का वन साइड जिव्हाळा? हा चेंडू पायावर आदळतोय. वाईड प्लस वन, दोन धावा चुकीचा चेंडू. सहा धावा धाव फलकावर. आता दोन धावांची आवश्यकता. सामना पूर्णपणे टीम मिरासवाडीच्या बाजूने आता झुकतोय. पाच मध्ये करायच्या दोन धावा. वेगाबरोबर दिशा किती महत्वाची आहे पहा. तुमच्याकडे फक्त वेग असून चालत नाही, तर त्याबरोबर दिशा दोनची गरज आहे. सहा झाल्यात. दोन धावांची आवश्यकता असताना लॉफ केलाय, डीपला आहे. काऊ कॉर्नर एकदा प्राप्त केला, दोन्हीचा प्रयत्न होईल का? दुसरी धाव देखील घेण्याचा प्रयत्न केलाय आणि धावचीत. आता चार मध्ये करायच्यात एक धाव. किरण सूर्यवंशी डायमंड डक शून्यावर बाद झाले, धावबाद. तो चौकार जर वाचवला असता तर आता इथे काहीतरी वेगळं समीकरण असतं, परंतु क्रिकेटमध्ये तसं होत नाहीये. चार मध्ये एक धाव आणि जर इथून चार मध्ये एक धाव वाचवायची असेल तर अचूक टप्प्यावर गोलंदाजी करावी लागेल. चार चेंडू एका धावेची गरज. चार मध्ये एक. अंतिम फेरीमध्ये दाखल होईल का ती मिरासवाडी? वेगाने चेंडू हाताळलाय, अपील तर केले आहे. पहा ही खासियत आहे अतुल भालेकर यांची. तीन मध्ये एक मॅच सोडायला तयार नाही वन साइड जिव्हाळा, कारण हा खेळाडू लढणारा खेळाडू आहे. या खेळाडूची ओळख म्हणजे one side hero of Patan taluka cricket. तीन मध्ये एक धाव बनवावी लागेल. एक एक धाव क्रिकेटमध्ये महत्वाची आहे. तीन चेंडू मध्ये एका धावेची आवश्यकता. पहा वेद आहे, विहान आहे, जोडी बंधूंची सकाळपासून आपल्या मिरासवाडी गावाचा प्रोत्साहन देण्यासाठी दाखल झालेत. चला अतुल भालेकर थोडंसं स्पीडअप करा. तीन मध्ये एक. पहिल्या चेंडूवर चौकार आला, तिथे मॅच सोपी झाली, परंतु सामना संपला नाहीये. इथून देखील मॅच वाचवली जाऊ शकते. गलीमध्ये क्षेत्ररक्षक तैनात केलाय, एक्स्ट्रा कव्हर आहे तैनात, शॉर्ट मिड विकेट आहे, मिड ऑन आहे. तीन मध्ये एक. एका धावेची आवश्यकता असताना टॅप केला, एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक होते तैनात, चुकी झाली आणि अंतिम फेरीमध्ये दाखल होणारा संघ ठरतोय बॉस चषक दोन हजार पंचवीस मध्ये टीम मिरासवाडी. चला टॉस साठी या मिरासवाडी, नवलाई जिंती, यस फायनल. चला या दोन्ही टीम, बाबूराव पाटील, देवा भाऊ या टॉस साठी या. S team.